यानंतर पुढची बातमी आपण पाहूयात. लवकरच जिल्हा परिषद निवडणुकीच्या तारखा घोषित होणार आहेत. आचारसंहिता देखील लागणार आहे. मात्र त्यापूर्वीच नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. नंदुरबार तालुक्यामधील वाघाळे गटामध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या विरोधामध्ये भाजप अशी लढत होणार असल्याचं स्पष्ट दिसू लागलेलं आहे. मात्र स्थानिक या निवडणुकीमध्ये कुठल्या मुद्द्यांवरती मतदान करणार याकडे आता लक्ष आहे. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत झवेरी यांनी.
येणाऱ्या काही दिवसातच जिल्हा परिषदेच्या निवडणूक जी आहे ते जाहीर होणार आहेत. मात्र आपण जर पाहिलं तर नंदुरबार जिल्ह्यात अनेक गावांमध्ये इलेक्शनाचे वारे जे आहेत ते व्हायला सुरुवात झाली आहे. माझ्यासोबत काही गावकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, काय म्हणणार, कसा उमेदवार हवा आहे तुम्हाला?
आष्टा गाव म्हणजे आष्टा, पहिले आष्टा गट होता, आता वाघाळा गट झाला. नंतर आता चांगला उमेदवार पाहिजे आम्हाला आणि व्यायामशाळा, सभागृह असं चांगलं स्वच्छता राखली पाहिजे.
आपण काय म्हणणार?
आम्हाला गावामध्ये वाचनालय वगैरेवर आणि गटारी वगैरे स्वच्छता पाहिजे गावामध्ये, अशी आमची इच्छा आहे. गणमध्ये आणि गटामध्ये सर्व सदस्यांकडून अशी माझी अपेक्षा आहे. स्वच्छता ठेवावी आणि सगळं काम व्यवस्थित करावे गावाचे, वाचनालय वगैरे सगळं व्यवस्थित पाहिजे. तरुणांना रोजगार हमी सगळं पाहिजे बुवा.
आपण काय म्हणणार?
जसं मागचा उमेदवार होते त्यांनी जसे विकास कामं केले, सौर लाईट, रोडांचे कामं, गटारींचे कामं, शौचालयाचे कामं, मुतारींचे कामं ज्या पद्धतीने झाले, परत शेतकऱ्यांना विहिरींचे कामं, अशा ज्या पद्धतीने जे कामं मागच्या यांनी केलेलं आहे तशीच अपेक्षा आमची राहील की आता जे उमेदवार देतील त्यांच्याकडून हीच अपेक्षा राहील की गोरगरिबांचे काम व्हायला पाहिजे आणि चांगला हुशार मनुष्य पाहिजे की जो तिथे लढू शकेल, कामं मागू शकेल. आणि त्याच्याकडनं हीच अपेक्षा असेल की जे गरीब जनता असेल त्यांचे कामं व्यवस्थित व्हायला पाहिजे. जे मागच्यांनी केलं त्यांच्यापेक्षाही अजून काहीतरी चांगलं करून दाखवलं पाहिजे, अशी आमची त्यांच्याकडनं इच्छा राहील.
आपण काय म्हणणार?
आपण एवढंच माझे म्हणणं आहे, गावाचा विकास करण्यासाठी जो उमेदवार आम्हाला दिला त्याला आम्ही निवडून.
दादा, आपण काय म्हणणार?
सर्वप्रथम तर उमेदवार जिल्हा परिषद आणि पंचायत समिती उमेदवार हे कधीही सुशिक्षित असले पाहिजे. सुशिक्षित असल्या कारणाने काय असतं की गटाचा आणि गणाचा जो विकास आहे सर्वांगीण विकास होतो आणि एकही गाव वंचित राहत नाही. आणि ज्या सरकारी योजना असतात त्या योजना अंमलात आणण्यासाठी ते उमेदवार जर हुशार असले तर ते उमेदवार कुठल्याही पद्धतीने अभ्यास करून ते आपल्या गावासाठी गटासाठी विकासाचे जे कामं असतात ते कामं आणण्याचे धावपळ त्यांच्यात असते. आणि दुसरी गोष्ट, जे आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी जिल्हा असल्या कारणामुळे जे स्थलांतर मजूर जे जास्त प्रमाणात होतात गुजरात बॉर्डर असल्या कारणामुळे ते स्थलांतर मजूर कसे रोखले गेले पाहिजे याच्यासाठीही जिल्हा परिषद सदस्य यांनीही पुढाकार घ्यायला पाहिजे. आणि तरुणांसाठी काहीतरी रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यायला पाहिजे किंवा कुठल्या MIDC मध्ये तरुणांसाठी काहीतरी मदत केली गेली पाहिजे. आणि गावाखेड्यामध्ये जे महिला आहेत त्या महिला भगिनी ज्या असतात त्या महिला भगिनींसाठी बचत गट मार्फत कुठल्या ना कुठल्या योजना, जसं अगरबत्ती बनवण्याचा प्लॅन असेल, जसं साडी वगैरे असं हे काही कुठले छोटे छोटे जे उद्योग आहेत, पापड बनवण्याचे उद्योग असतील, या उद्योगांना प्रोत्साहन दिला गेला पाहिजे त्या सदस्यांकडनं. आणि ज्या मोठे गाव बघून गावापाड्यामध्ये बाजार भरण्यासाठी त्या सदस्यांनीही पुढाकार घेतला गेला पाहिजे, त्यांच्याकडनं ही अपेक्षा करतो. आणि दुसरी गोष्ट आहे की तरुणांसाठी त्यांनी सर्वात जास्त फोकस केला गेला पाहिजे. आणि जिल्हा परिषद शाळा विशेष करून माझं तर असं वैयक्तिक मत आहे की जिल्हा परिषद शाळेची आजच्या परिस्थितीला सर्वात दुर्दयनीय अवस्था झालेली आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. जर जिल्हा परिषद शाळेकडे सर्वात प्रथम जर जिल्हा परिषद सदस्याने लक्ष दिलं तर 100% सांगतो तुम्हाला की गावातला कोणीही व्यक्ती इंग्लिश मिडियमला किंवा कुठल्या सिटीच्या ठिकाणी मुलाला टाकायला विचार करेल. जर आपण जिल्हा परिषदला फोकस केलं, जिल्हा परिषदला येणाऱ्या गव्हर्नमेंटच्या योजना आहेत, शिक्षक चांगली भरती प्रक्रिया केली, त्यांच्यावरती लक्ष ठेवलं, दर महिन्याला मिटिंगा घेतल्या, आढावा मिटिंगा घेतल्या, तसंच तुमचं आरोग्य विभागाशी निगडीत जर तुमच्या आमच्या इथे आष्ट्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, तर प्राथमिक आरोग्य केंद्र असल्या कारणामुळे पूर्ण गटाचे लोक इथं उपचारासाठी येत असतात. तर मग त्या लोकांसाठी जर डॉक्टरांची वेळोवेळी जर जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांनी जर मिटिंगा घेतल्या, त्यांच्यावरती नियंत्रण ठेवलं आणि लोकांना आरोग्याची कशी जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध होईल आणि लोकांपर्यंत सुविधा पोचतील याचीही दक्षता त्यांनी घ्यायला पाहिजे. हीच मी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्यांकडून अपेक्षा बाळगतो.
निश्चितच. दादा, आपण काय म्हणणार, कसा उमेदवार हवा आहे आपल्याला?
उमेदवार हा काम करणारा पाहिजे, लोकांना अर्ध्या रात्री काम पडणारा पाहिजे, लोकांनी फोन केला तर त्यांनी फोन उचलायला पाहिजे. असा जर चांगला उमेदवार राहिला तर त्याला आम्ही मतदान करू.
दादा, तुम्ही काय म्हणणार, कसा उमेदवार हवा आहे तुमच्या मनातला?
उमेदवार हा सूचित असावा आणि कामे करणारा असावा. आता उदाहरणार्थ सांगायला गेले तर आता जो मधला रस्ता आहे, मी आष्टेगणामधून मागे निवडलेलो होतो, तो 20 वर्षापासून तोच झगडून राहिला. घोगळ पाटा ते सुतारे आजपर्यंत झालेला नाही. तर आता जो उमेदवार निवडून येणार आहे, झेडपीवाला बी आणि गणाचे बी, ते त्याने रस्ता लवकर सुधारणा व्हावी आणि सर्व गावाचा विकास व्हावा हीच विनंती.
नक्कीच. दादा, आपण काय म्हणणार, कसा उमेदवार हवा आहे आपल्या मनातला?
स्थानिक स्वराज्य संस्था असो अथवा स्थानिक पातळीवर जरी कुठला उमेदवार असेल, तो उमेदवार असा असावा की तो त्याला कमीत कमी कायद्याचं ज्ञान हवं, दुसरं त्याला काम करताना कुठल्या अडचणी येऊ नये म्हणून सुशिक्षित असावा आणि तरुण पिढीला आता प्राधान्य देण्यात यावं. या व्यतिरिक्त जे काही पूर्वीचे उमेदवार असतील त्यांनी जसं काम केलं तसं येणाऱ्या उमेदवाराने देखील काम करावं आणि जी मतदान प्रक्रिया आहे ती पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे, या मताचा मी आहे.
निश्चितच आपल्यासोबत तरुण मतदार आहेत. दादा, काय म्हणणार, कसा उमेदवार आहे आपल्या मनातला?
उमेदवार चांगला पाहिजे. जसं मागच्या टायमाला काम झालं, जिल्हा परिषद, पंचायत समिती, गावागावात प्युअर ब्लॉक वगैरे, रस्ते, हा पाण्याचे हौद वगैरे केलेले आहेत त्यांनी भरपूर कामं. तसा उमेदवार पाहिजे, कारण की कामाची आवश्यकता गरज आहे लोकांना.
दादा, काय म्हणणार आपण, आपल्याला कसा उमेदवार हवा आहे?
उमेदवार हे सुशिक्षित पाहिजे. कुठल्याही गटाचा असो, कुठलाही उमेदवार असो, त्याने व्यवस्थित कामं करायला पाहिजे. गावाचा विकास, गटाचा विकास करायला पाहिजे, गणाचा विकास करायला पाहिजे, हीच अपेक्षा.
निश्चितच आपल्यासोबत अजून एक स्थानिक आहेत. काय म्हणणार दादा आपण, आपल्याला आपल्या मनातला उमेदवार कसा हवा आहे?
आपल्या मनातला उमेदवार म्हणजे की तरुण पिढीला रोजगार उपलब्ध करून देणारा असावा, ग्रामविकासासाठी त्याने प्रोत्साहन देणारा असावा, जो गटाचा विकास व्हावा, जो पाहिजे तसा विकास होत नाही. शासनाच्या निधी योजना या भरपूर येत असतात पण त्या स्थानिक लोकांपर्यंत पोहोचत नाही आणि ह्या योजना पोहोचवण्यासाठी उमेदवार जर सुशिक्षित, उच्च शिक्षित राहिले तर त्या उच्च शिक्षित उमेदवारामुळे खूप मोठा फरक पडतो. नागरिकांच्या किरकोळ समस्या असतात की त्यांना खूप मोठं काही नको आहे, पण त्यांचे जे मूलभूत गरजा आहे, काही असेल शेतीविषयक, कृषीविषयक, आरोग्यविषयक काही समस्या राहिल्या तर ते आपल्या जे प्रतिनिधी असतात त्यांना कॉल करून विचारतात की दादा माझी अशी अशी अडचण आहे आणि ती तेवढी सोडवा. जर समोरचा उमेदवार राहिला दक्ष जर राहिला तर तो एका मिनिटात त्या माणसाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो आणि तो सॉल्व्ह झाल्यानंतर माणसात आपुलकी निर्माण होते. आणि या हिशोबाने जर उमेदवार उच्च शिक्षित आपल्या गटात मिळाला, आष्टे गटात, सॉरी वाघाळे गटात, तर मतदारांचंही भलं होईल आणि ग्रामीण भागाचा विकासही तेवढा होईल. आणि राहिली गोष्ट मागच्या ज्या उणिवा असतील, ज्या मागच्या जे सदस्य होते त्यांनी खूप चांगल्या प्रकारे गटाचा विकास केला, पण अजूनही काही ठिकाणी समस्या आहेत, त्या सोडवण्यास त्यांनी प्रथम प्राधान्यक्रम द्यावा की विशेषतः रस्त्यांच्या समस्या, कृषीविषयक योजनांच्या, आणि त्यांना जर त्यांनी हिरिरीने शेतकऱ्यांचा सहभाग घेतला, ग्रामस्थांचा सहभाग घेतला आणि त्या योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्या तर निश्चितच उमेदवार हा आमच्या मनासारखाच असेल आणि तशाच उमेदवाराला आम्ही मतदान करू.
निश्चितच आपल्यासोबत अजून एक गावकरी आहेत. काय म्हणणार दादा, कसा उमेदवार हवा आहे आणि याच्या अगोदर जे उमेदवार होते त्यांनी कसं काम केलं आहे?
सर्वप्रथम तर आपण हे म्हणतो की राजकारणामध्ये किती कसे किती म्हणजे जनहिताचं राजकारण खेळणारं म्हणजे तसं दिसून नाही राहिलं बापा हे तसं म्हणजे जनरली सर्वांचा म्हणजे सर्व जाती धर्माचा लेवलमध्ये बरोबर सर्वांचा विकास व्हावं असं राजकारण खेळणारे दिसून राहिलं. म्हणून थोडंसं माणसाला सामान्य जिथं येतो तिथंच आहे, बाकीचे कुठून कुठं पोचून गेले, जे पुढे गेले त्यांनी मागच्यांचा विचार केला नाही. म्हणून भारताच्या इंडियाच्या समस्या वाढतच चालल्या आहेत. तरी लोक म्हणतात माझा भारत महान आहे म्हणून.
आपल्या अपेक्षा काय आहेत?
हा, अपेक्षा बरोबर आहे. मी स्वतः एक सिंपल फॅमिली वादामुळे गेल्या 25 वर्षापासून बेघर आहे, भाड्याच्या घरामध्ये राहू राहिलो. शेतामध्ये बी घरामध्ये बी माझ्या फॅमिली ग्रुपने शेतामध्ये बी घरामध्ये बी वाद उभा करून दिला आहे. हा, हे 4 फिंगर गेलेत हातातले, तरी जी भेटली ती मजुरी करून मी आपल्या 4 लेकरांना होत असेल त्या पद्धतीने हे करू राहिलो. पण जी अपेक्षा आहे, जे बी राजकारणमध्ये आहेत त्यांनी थोडंफार समजावं की या माणसाला काहीतरी, जो माणूस किती वर्षापासून कसा फापा मारायला, तळमळू राहिला, धडमळू राहिला, याला थोडंफार काहीतरी योग्य, काहीतरी डायरेक्शन, थोडंसं योग्य ती लाईन काहीतरी, पण तसं दिसत नाही. कोणाची उमेद करावं काय कळेना.
निश्चितच तर हे होते वाघाडे गावातले काही नागरिक होते. यांची एवढीच अपेक्षा आहे की जे येणाऱ्या निवडणुकीत जो उमेदवार असेल त्यांनी आमचे कामं जे आहेत ते व्यवस्थित करावे, अशीच अपेक्षा जी आहे ती या वाघाडे गावातील लोकांनी केली आहे. Prashant Zaveri, NDTV Marathi, Ashte, Nandurbar.
तर या होत्या नंदुरबारमधून जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात उमेदवारांकडून असलेल्या नागरिकांच्या अपेक्षा. यानंतर बुलेटिनमध्ये आता घेऊयात एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतो.